नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे भुतांचा वावर या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आजची ही कहाणी आहे मला माझ्या आईनं सांगितली होती. तिच्या लहानपणीची गोष्ट आहे. माझ्या आईनं सांगितलं की ती जेव्हा लहान होती तेव्हा ही घटना तिच्या एका मैत्रिणीसोबत घडून गेली होती. माझी आई आणि तिच्या मैत्रिणी ह्या गावाकडे शाळेला सुट्टी लागली की त्यांच्या आजोळी गावाकडे जायचे. त्यांचं गाव हे कोकण भागामध्ये येत होतं. आईचं आजोळ कोकण भागामध्ये होतं. ते दरवर्षीच्या उन्हाळ्याच्या सुट्टीला तिथे जायची. कमीत कमी 15 दिवस ते महिनाभर करता तरी ती आजोळीच असायची. मग काय, कोकण भाग म्हणल्यावर डोंगर, झाडी असा सगळ्या गोष्टी आल्या. तिथे अनेक प्रकारच्या फळांचे झाडं होती, जसं आंबे, कैरी, पेरू. परत उन्हाळ्याचे दिवस म्हणून उन्हाळ्याच्या दिवसात येणारे काळी मैना, करवंद, जांभळं ही सगळी झाडं तिथं कोकणामध्ये सगळ्या डोंगर कपाऱ्यांमध्ये असायची. मग ह्या मैत्रिणी सगळ्या गावी जमल्यानंतर दुपारच्या सुट्टीच्या दुपारी रोज ह्या डोंगरात कधी त्या डोंगराकडे अशा खेळायच्या, झाडावर चढायचे, करवंद तोडायची, परत कैऱ्या पाडायच्या, पेरू खायचे, असं सगळं त्यांचं मैत्रिणींचं चालायचं. कुठे पळापळी खेळ, कुठे काय खेळ, काचा कवड्या खेळ किंवा आणखीन काय, असे सगळे प्रकार त्यांचे मैत्रिणींचे चालायचे.
अशीच एक दिवस ती खेळायला म्हणून घरातून गेले. भर दुपारची वेळ होती. दुपारी सगळ्या जणी जेवल्या आणि आम्ही खेळायला जातो म्हणून गेल्या. खेळता खेळता लांब डोंगराच्या पलीकडे गेल्या आणि त्या घळीमध्ये करवंदाची जी भरपूर आंब्यांची झाडं आहेत, आपण ती तोडून आणूयात असं म्हणून ती त्या ठिकाणी गेल्या आणि करवंद कैऱ्या तोडण्याच्या नादात प्रत्येक मैत्रिणी सगळीकडे त्या डोंगराच्या कपारीत पांगल्या. कोण इकडे, कोण तिकडे, तर कोण अजून कुठे. तसंच माझ्या आईची एक मैत्रीण एका कैरीच्या झाडावर चढली होती आणि तिथले कैरी आंबे पाडत होती. आणि पाडता पाडता तिचं लक्ष अचानक त्या डोंगराच्या घळीकडे गेलं. डोंगराच्या घळीत तिने नीट पाहिलं तर तिला एक माणूस चालत चालत कसला फरफटत फरफटत वर येताना दिसला. ती घाबरली. म्हणजे हे काय दिसतंय, माझा भास आहे का हा, का खरंच कुणीतरी तिथं आहे? म्हणून तिने नीट बघण्याचा प्रयत्न केला तर तिला तो माणूस फार विचित्र चेहऱ्याचा दिसला. त्याचे डोळे लालबुंद झाले होते, थोडे बाहेर आल्यासारखे होते. चेहरा अगदी पांढरा फट पडलेला, केस अगदी कसे तरीच म्हणजे अगदी विचित्र पद्धतीची दिसली, उभं राहिलेली होते. आणि सगळ्या अंगावरचे त्या तलवारीने कसे घाव करावेत तसे सगळ्या अंगावरती जखमा झालेल्या, तलवारीचे घाव होते आणि त्या घावांमुळे रक्तबंबाळ झालेले त्याचे सगळ्या अंगातले कपडे होते आणि तो वरच्या दिशेने येत होता. हे असा त्याचा प्रकार, सगळा प्रकार बघून ती मैत्रीण घाबरून जोरात किंचाळली आणि तिने त्या झाडावरून खाली उडी घेतली.
तसंच ती पळत ओरडतच बाकीच्या मैत्रिणींची नावं घेत त्यांना गोळा करू लागली. चला लवकर इथून चला, नंतर तुम्हाला सांगते, पण आता इथून चला, असं म्हणू लागली. असं म्हणताच सगळ्या जणी गोळा झाल्या तिच्याकडे आणि तिला विचारू लागल्या की काय झालं, तू अशी का घाबरली आहेस? मग तिने सगळं असा असा प्रकारचा माणूस तिथे आहे, तिथून असं फरफटत वर येतोय असं म्हणाले. मग बाकी थांब म्हणून बाकीच्या मैत्रिणी म्हणायला लागल्या की आम्ही बघतो असं म्हणून त्या मैत्रिणींनी पण तिथे बघितलं तर तिथे त्यांना तसं काहीच दिसलं नाही. मग अचानक मग तर त्या सगळ्या जणी खूपच घाबरल्या आणि त्यांनी पळत पळत घरं गाठली आणि घरात जाऊन बसल्या. सगळ्या मैत्रिणी आपापल्या घरी परतल्या होत्या, पण जी मैत्रीण जिने हे दृश्य पाहिलं होतं ती मात्र फारच घाबरली होती. तिच्या अंगाचा थरकापच होत होता, ती थरथरतच होती. आणि तिची आजी, आई सगळी संध्याकाळी घरी कामावरनं आली. कामावरनं म्हणजे काय, सगळी गावाकडची माणसं ही पूर्वी आपापल्या शेतात कामाला असायची. घरी कोणीतरी पोरांजवळ लक्ष द्यायला म्हणून एखादा माणूस असायचं. मग तिची आजी सुद्धा शेतातनं काम करून संध्याकाळी परतली होती. तिने तिच्या नातीचा असा बघितलं आणि तिने आजीनं तिला विचारलं की काय झालं आहे मुली, काय तू काय वेडं वाकडं बघितलंस का, इतके का घाबरलीस? तर तिने सगळा प्रकार सांगितला तिच्या आजीला आणि ती बोलता बोलता एकदम चक्कर येऊन कोसळलीच खाली. तिला फारच भीती वाटली होती सगळ्या प्रकाराची. तिच्या आजीने तिला जवळ घेतलं, रात्रभर तिच्यापाशी बसून राहिले. तिला देवीचा अंगारा लावला. तिला देवीचा अंगारा लावला आणि तिच्याजवळ देवीचं एक देवी महात्म्य पुस्तक तिच्या उशापाशी ठेवलं आणि तिला रात्रभर गार पाण्याच्या पट्ट्या ठेवून तिला बरं केलं आणि सकाळ झाली. सकाळ झाल्यानंतर ती मैत्रीण एकदम ठीक झाली. पण ती इतकी भ्यायली होती की कमीत कमी 4 दिवस तरी ती घराच्या बाहेर पडली नाही. दुसऱ्याच दिवशी तिच्या सगळ्या मैत्रिणी तिच्या घरी आल्या आणि तिच्या आजीने सगळ्यांना विचारलं की काय झालं होतं. त्यांनी पण तिने सांगितल्याप्रमाणेच सगळं सांगितलं. मग तिच्या आजीनं सांगितलं की त्या डोंगराच्या पल्याड तुम्ही पोरी कशाला गेलात, त्या घळीकडे का गेलात, ती जागा चांगली नाही आणि तुम्ही सगळ्याजणी तर भर दुपारच्या गेलात त्या ठिकाणी. खेळायचं होतं तर आजूबाजूलाच खेळायचं, ह्याच डोंगराकडे खेळायचं, तिकडे तुम्ही का गेलात म्हणून त्या सगळ्यांना आजी ओरडली. ओरडली म्हणजे तिने चांगला दमच दिला की ती जागा चांगली नाही आणि तुम्ही तर भर दुपारी तिथे खेळायला गेलात, मग असा काही प्रकार घडणारच ना. पूर्वीच्या गोष्टी आहेत. अशा अनेक गोष्टी तिथे घडलेल्या आहेत, ज्या काही सांगता येतात आणि काही नाही सांगता येत. त्यामुळे तिकडे कुणीही फिरकायचं नसतं दुपारी आणि संध्याकाळी तर अजिबात नाहीच. आणि तुम्हाला बजावते, तुम्ही पण कोणी तिकडे जायचं नाही परत कधीच. तर असा सगळा प्रकार तिच्या बाबतीत घडला होता. तर ही होती आजची कहाणी. तुम्हाला कहाणी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगा. Please like, share and subscribe my channel. धन्यवाद.